नमस्कार, आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या सायंकालीन बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी कट उधळून लावल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मानले सुरक्षा दलाचे आभार. टाळेबंदीच्या काळातल्या वाढीव वीज बिलाच्या बाबतीत सरकार गंभीर, ऊर्जामंत्री नितीन राऊत. राज्यात शाळा सुरू करण्यासंदर्भात स्थानिक प्रशासनानं निर्णय घ्यावा, शालेय शिक्षणमंत्री वर्षा गायकवाड. आणि औरंगाबाद आणि जालना जिल्ह्यात आज प्रत्येकी एका कोविडबाधित रुग्णाचा मृत्यू. आता सविस्तर बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जम्मू आणि काश्मीरमधल्या तळागाळातल्या लोकशाही प्रक्रियेवर लक्ष्य साधून केलेला दहशतवादी हल्ल्याचा जैश ए मोहम्मदचा कट उधळून लावल्याबद्दल सुरक्षा दलाचे आभार मानले आहेत. जम्मू काश्मीरमधल्या नगरोटा इथं झालेल्या चकमकीत सुरक्षा दलाच्या जवानांनी चार दहशतवाद्यांना ठार केलं. सव्वीस त्यांनी सांगितलं. मागच्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं थकबाकी वाढवली आणि त्याची चौकशी करणार असल्याचं राऊत यावेळी म्हणाले. वीज बिलावरून विरोधकांचं राजकारण सुरू असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. दरम्यान भाजप सरकारमधल्या ऊर्जा विभागातल्या थकबाकीची चौकशी करण्याचे राज्य सरकारनं दिलेले आदेश हास्यास्पद असल्याचं माजी मुख्यमंत्री विधानसभेतले विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज नागपूर इथं वार्ताहरांशी बोलत होते. ही थकबाकी राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या काळातली असून मागच्या सरकारमधले माजी ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सर्वात कमी दरात विजेची खरेदी केली होती, असं फडणवीस म्हणाले. टाळेबंदीच्या काळातलं वीज बिल माफ करावं या मागणीसाठी भारतीय जनता पक्षातर्फे राज्यभर वीज बिलाची होळी करून आंदोलन करण्यात येणार असल्याचं पक्षाचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. ते आज नागपूर इथं वार्ताहरांशी बोलत होते. मार्च ते जून या चार महिन्याच्या काळात शून्य ते शंभर आणि शंभर ते तीनशे या दोन श्रेणीतल्या आर्थिक दुर्बल मागासवर्गीय घटकांना पुढील पाच वर्षासाठी वीज बिल माफ करावं, या वीज बिल माफीसाठी राज्य सरकारनं त्वरित पाच हजार कोटी रुपयांचं अनुदान महावितरणला द्यावं आदी मागण्या त्यांनी यावेळी केल्या. महावितरण कंपनी ही राज्याच्या अखत्यारीत असून ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी केंद्राकडे केलेली मदतीची मागणी अर्थहीन आहे, असं बावनकुळे यांनी स्पष्ट केलं.
कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी त्रिसूत्रीचं पालन करण्याचं आवाहन नवी मुंबईतले सुलेखनकार विनोद महाबळे यांनी केलं आहे.
आता अनलॉक सुरू झालं. दैनंदिन कामाच्या निमित्ताने आपल्याला घराबाहेर पडणं गरजेचं बनले. अशा वेळी करोनाच्या त्रिसूत्रींचं पालन करायचं आहे. ते म्हणजे पहिलं, घराबाहेर जाताना मास्क वापरायचा. दुसरं, हात वारंवार साबण पाण्याने धुवायचे. जर ते नसेल तर सॅनिटायझरचा वापर करा आणि शारीरिक अंतराच्या नियमांचे पालन करणं. या त्रिसूत्रींचं पालन वापर करा.
राज्यात शाळा सुरू करण्यासंदर्भात स्थानिक प्रशासनानं निर्णय घ्यावा असं शालेय शिक्षणमंत्री वर्षा गायकवाड यांनी म्हटलं आहे. त्या आज मुंबईत वार्ताहरांशी बोलत होत्या. येत्या तेवीस तारखेपासून नववी ते अकरावीचे वर्ग सुरू करण्याचा निर्णय शासनानं घेतला असून शाळा सुरू करत असताना स्थानिक स्थानिक प्रशासनानं योग्य ती खबरदारी घेऊनच शाळा सुरू कराव्यात असं त्या म्हणाल्या. कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव असलेल्या जिल्ह्यात शाळा सुरू करत असताना स्थानिक जिल्हाधिकारी, गटविकास अधिकारी आणि शिक्षणाधिकाऱ्यांनी विचारविनिमय करूनच विद्यार्थ्यांचं आरोग्य आणि शैक्षणिक हित जपूनच निर्णय घ्यावा अशी सूचना गायकवाड यांनी केली. राज्यातल्या शाळा सुरू होण्याच्या दृष्टीनं स्थानिक प्रशासनाचा निर्णय महत्त्वपूर्ण ठरणार असल्याचं त्या म्हणाल्या. श्री विठ्ठलाच्या कार्तिकी एकादशी सोहळ्यानिमित्त पंढरपूर नगरीत भाविकांची गर्दी होऊ नये यासाठी बावीस नोव्हेंबरच्या रात्री बारा वाजल्यापासून ते सव्वीस नोव्हेंबरपर्यंत संचारबंदी कायदा लागू करण्यात येणार आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी यांच्याकडे प्रस्ताव दिला असल्याची माहिती अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांनी दिली. कोरोना विषाणू प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर नगरीत वारकऱ्यांची गर्दी होऊ नये यासाठी कार्तिकी यात्रा भरू न देण्याचे शासन स्तरावर प्रयत्न सुरू असल्याचं ते म्हणाले. पंढरपूरकडे येणाऱ्या मार्गावर नाकाबंदी करण्यात आली असून बावीस ते सव्वीस नोव्हेंबरपर्यंत एसटी बस बंद राहणार असल्याचं पोलीस अधीक्षकांनी सांगितलं. नाशिक इथल्या अवझर विमानतळावरून आजपासून बंगळुरू आणि हैदराबादला विमानसेवा सुरू झाली. पालकमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते स्पाईस जेट विमानसेवेचं उद्घाटन झालं. या विमानसेवेमुळे जिल्ह्याच्या विकासाला हातभार लागणार आहे, तसंच देशातली महत्त्वाची शहरं जोडली जाणार असल्यानं उद्योग आणि पर्यटनाच्या वाढीसाठी उपयुक्त ठरणार असल्याचं भुजबळ म्हणाले. दिल्ली, अहमदाबाद तसंच इतरही प्रमुख शहरांना जोडणाऱ्या विमानसेवा नाशिक इथून सुरू होणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
हे बातमीपत्र आकाशवाणी औरंगाबाद केंद्रावरून प्रसारित होत आहे. आमची सर्व बातमीपत्र आपण कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता. यासाठी ट्विटर आणि युट्यूबच्या ए I R news Aurangabad चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, तसंच फेसबुकवर आकाशवाणी औरंगाबाद पेजला फॉलो करावं. याशिवाय news on A I R dot com या वेबसाईट आणि ॲपवर देखील आपल्याला ही बातमीपत्र ऐकता येतील.
औरंगाबाद जिल्ह्यात आज एका कोविडबाधित रुग्णाचा मृत्यू झाला. सिल्लोड इथल्या पंचवीस वर्षीय युवकावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू होते. तर जिल्ह्यात आज दुपारपर्यंत आठ नवे रुग्ण आढळले. जालना जिल्ह्यातही आज एका कोरोना विषाणू बाधित रुग्णाचा मृत्यू झाला. त्यामुळे जिल्ह्यात या संसर्गानं झालेल्या एकूण मृतांची संख्या आता तीनशे सहा झाली आहे. दरम्यान आज दिवसभरात त्रेसष्ट नवीन कोरोना विषाणू बाधित रुग्ण आढळून आले. जिल्ह्याची एकूण रुग्णसंख्या आता अकरा हजार नऊशे अकरा झाली आहे. उपचारानंतर कोरोना विषाणूमुक्त झालेल्या अठरा रुग्णांना आज सुटी देण्यात आली. आजपर्यंत जालना जिल्ह्यातले अकरा हजार एकाहत्तर रुग्ण या आजारातून बरे झाले आहेत, तर बाधित असलेल्या पाचशे चौतीस रुग्णांवर उपचार सुरू आहेत. भंडारा जिल्ह्यात आज एकसष्ट, सिंधुदुर्ग जिल्ह्यात आठ, तर धुळे जिल्ह्यात सात नव्या रुग्णांची नोंद झाली.
नव्या दिशेची जीवनशैली पडू दे अंगावळणी, जगण्याची संजीवनी ही त्रिसूत्री कहाणी रे दादा, जगण्याची संजीवनी रे दादा, घे रे तू समजूनी. लक्षात ठेवा, S M S, sanitizer, mask आणि सोशल डिस्टन्सिंग म्हणजे सुरक्षित शारीरिक अंतर. नव्या जीवनशैलीची त्रिसूत्री.
ग्रामीण भागातल्या सर्व कुटुंबांना सन दोन हजार चोवीस पर्यंत हर घर नल से जल या योजनेमधून पाणीपुरवठा करण्यात येणार असल्याचं नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी सांगितलं. भोकर तालुक्यातल्या चिदगीर इथं पाणीपुरवठा योजना आणि नळ जोडणीच्या कामांची आज पाहणी केल्यानंतर त्या बोलत होत्या. जलजीवन मिशन अंतर्गत दोन हजार चोवीस पर्यंत जिल्ह्यातल्या सर्व ग्रामीण भागातल्या कुटुंबांना नळ जोडणीद्वारे पिण्याचं पाणी उपलब्ध करण्यात येणार असून या नवीन योजनेमध्ये प्रतिदिन प्रतिव्यक्ती किमान पंचावन्न लिटर याप्रमाणे पाण्याची उपलब्धता करणं अपेक्षित असल्याचं त्या म्हणाल्या. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळास आर्थिक पॅकेज देण्याची मागणी मानवहित लोकशाही पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे यांनी केली आहे. ते आज लातूर इथं वार्ताहरांशी बोलत होते. मातंग बांधवांना इतर कुठल्याही माध्यमातून मदतीचा हात मिळत नाही, अशा काळात महामंडळ हे एकमेव आशास्थान आहे. सरकारनं निधी न दिल्यामुळे हे महामंडळ बंद पडण्याच्या मार्गावर असल्याचं ते म्हणाले. खरेदीदार आणि आडत व्यापारी यांच्यात वाद सुरू असल्यामुळे लातूरचा आडत बाजार गेल्या दोन दिवसांपासून बंद आहे. बाजारात सध्या दररोज हजारो क्विंटल सोयाबीनची आवक झाली आहे. त्यामुळे बाजार लवकरात लवकर सुरू झाला नाही तर शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून आंदोलन करेल असा इशारा शेतकरी संघटनेनं दिला आहे. हमाल कामगारांनी हमाली दर वाढवून देण्याची मागणी केली असून या प्रकरणी बाजार समितीनं स्वतः पुढाकार घेऊन हा प्रश्न सोडवावा अशी मागणी महाराष्ट्र माथाडी कामगार जनरल युनियनचे नेते शिवाजी कांबळे यांनी केली आहे.
शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी कट उधळून लावल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मानले सुरक्षा दलाचे आभार. टाळेबंदीच्या काळातल्या वाढीव वीज बिलाच्या बाबतीत सरकार गंभीर, ऊर्जामंत्री नितीन राऊत. राज्यात शाळा सुरू करण्यासंदर्भात स्थानिक प्रशासनानं निर्णय घ्यावा, शालेय शिक्षणमंत्री वर्षा गायकवाड. आणि औरंगाबाद आणि जालना जिल्ह्यात आज प्रत्येकी एका कोविडबाधित रुग्णाचा मृत्यू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी.